इलेक्शन बरोबर तिथं गल्लुका खाले भेटते म्हणून तिथं तुम्ही.
विधानसभेवरही प्रशासक नेमा, महाविकास आघाडीतील सदस्यांची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात. 13 सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन करून उभारणार प्रतिग्रामसभा, महाविकास आघाडीचे नेते एकवटले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्याव्या. स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक आहे तर विधानसभेवरही प्रशासक नेमावा, अशी मागणी महाविकास आघाडीतील नेत्यांनी वर्ध्यात केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या मुद्द्याला घेऊन महाविकास आघाडीतील नेते एकवटले आहे. विविध सामाजिक संघटना देखील एकत्र आल्या आहे. सामान्य माणसासाठी अत्यावश्यक असणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि अनेक ग्रामपंचायतीचा कारभार प्रशासकाकडे असल्याने विकास कामांना योग्य न्याय दिला जात नसल्याचा आरोप सोमवारी वर्ध्याच्या विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी 13 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीकडून प्रतिग्रामसभा घेतली जाणार आहे. गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासक सध्या काम करीत आहे. संविधानातील 73 व 74 घटना दुरुस्तीनुसार 5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यावर 6 महिन्यांच्या आत निवडणुका घेणे आवश्यक आहे. निवडणुका मात्र रखडल्या आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या नगर परिषद, जिल्हा परिषद व ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमून सामान्य माणसाच्या अधिकारांना गीतांजली दिली जात आहे. तर मग विधानसभा आली आणि लोकसभा यावर देखील प्रशासक नेमला पाहिजे, अशीच मागणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ते नितेश कराडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडण्यामागे शासनाचे षडयंत्र असल्याचा आरोप करण्यात आला. ग्रामपंचायतवर प्रशासक नेमता आहात तर मग विधानसभेवरही प्रशासक नेमा, अशी मागणी करून महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील सर्वच नेत्यांनी लक्ष वेधले. महाविकास आघाडीच्या वर्ध्यात पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकाकडे लक्ष वेधण्यात आले. यावेळी काँग्रेस नेते शेखर शेंडे, अभ्युदय मेघे, शिवसेना विधानसभा प्रमुख निहाल पांडे, आम आदमी पक्षाचे प्रमोद भोमले, भारत जोडो अभियानाचे अविनाश काकडे, बाळकृष्ण माऊसकर, सुधीर पांगुळ, महेंद्र मुनेश्वर उपस्थित होते. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून भ्रष्टाचार बोकाळला आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मागील 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही निवडणुका झालेल्या नाहीत. ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये बेबुंदशाही कारभार चालू आहे.
वर्धेत जवळपास 356 ग्रामपंचायती आहेत जिथे अजूनही 3 वर्षापासून निवडणुका झाल्या नाही. वर्धेच्या सर्व नगर परिषदा बरखास्त झाल्या आहेत आणि तिथे प्रशासक काम करत आहे. विशेष म्हणजे जर वर्धेत, ठीक आहे, 73-74 या घटना दुरुस्तीनुसार 5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्याच लागते निवडणूक आयोगाला. तर हे सगळं असंवैधानिक काम चालू आहे. आणि जर असं होत असेल तर मग केंद्र सरकारनं सुद्धा निवडणुका न घेऊन तिथं प्रशासक लावावा, नाही तर मग राज्याच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये प्रशासक लावावा. म्हणजे जर तुम्ही तिथं इलेक्शन बरोबर तिथं गल्लुका खाले भेटते म्हणून तिथं तुम्ही प्रशासक लावत नाही आणि इथं काही जास्त भेटत नाही म्हणून तुम्ही इथं स्थानिक स्वराज्य संस्था हा भारतीय लोकशाहीचा पाया असताना तुम्ही इथचे इलेक्शन का बरं घेत नाही हा आमचा प्रश्न आहे. याच्यासाठी ग्रामसभा कलेक्टरदारी म्हणून आम्ही एक अभियान आणि आंदोलन 13 सप्टेंबर 2024 ला घ्यायचं ठरवलेलं आहे.
इतका कचरा पडला, इतका कचरा की त्या रस्त्याने जाताना इतकी दुर्गंधी.
Welcome point.
हा, welcome पॉईंटला इतकं म्हणजे ह्या वर्धेचं म्हणजे महात्मा गांधी विनोबाचा वारसा असलेलं हे आहे. स्वच्छतेचा म्हणजे गांधीजींनी नारा इथून दिलेला आहे आणि त्या शहराच्या एंट्रन्स म्हणजे येतानाच लोकांना पूर्ण तो कचरा दिसते. हे फार शर्मेची बाब आहे, प्रशासनासाठी असो, आमच्यासाठी असो, वर्धेच्या लोकांसाठी.
तिथे पुन्हा
जिम्मेदार हेच आहे ना, सत्ताधारी लोकप्रतिनिधी जिम्मेदार तेच आहे.
महाराष्ट्र सरकार जिम्मेदार आहे.
त्यांचाच कंट्रोल आहे पूर्ण प्रशासनावर, त्यांचाच कंट्रोल आहे प्रशासनावर. सत्ताधारी एक टेंडर मॅनेज तेच करून राहिलेले आहे. ऑन पेपर जरी नसले परंतु ते जे सत्तेचा जो वापर करून राहिलेले आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अधिकाऱ्यामार्फत, नाही तर बदली करून टाकेल, नाही तर हे करून टाकेल, नाही तर ते, तर ते तेच करत आहे, स्थानिक लोकप्रतिनिधीच करत आहे.
धमक्या देऊन आपल्या.
एवढ्या महिला आल्या, चुकीचे मेसेज त्यांनी टाकून दिले की तिथे सामानाचं वाटप होणार आहे. किती त्या महिलांची म्हणजे काय कुचंबनाच झाली ना. एवढ्या हजारोनी महिला काल तिथे आलेल्या आहे. का करते प्रशासन सांगा ना? कोणावर ॲक्शन घेत आहे? हे मेसेज कसे व्हायरल होऊन राहिले आहे? भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे त्याचे नाव आहे त्या मेसेजमध्ये.
तो कालचा जो प्रकार झाला.